नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे माणगावमधून. हातकणंगले तालुक्यातील परिसरात ऊस उत्पादक शेतकरी वर्ग मोठा आहे. गेल्या 2 वर्षात काही समाजकंटकांकडून ऊस पेटवून देण्याचा उद्योग सुरू केला आहे. यामुळे आज अखेर हजारो एकर ऊस जळून खाक झाला आहे. शेतकऱ्यांचे कोट्यावधीचे नुकसान झाले आहे. हातातोंडाला आलेल्या पिकाची राख पाहून शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. माणगावात ऊस जळाला आणि अपराधी पळाला अशी म्हण प्रचलित झाली आहे. अशा समाजकंटकांचा ताबडतोब बंदोबस्त व्हावा अशी मागणी शेतकरी बांधवांतून होत आहे. यावेळी आमदार अशोकराव माने यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून पोलिसांना योग्य त्या सूचना दिल्या. शेतकऱ्यांचा आर्थिक नुकसान करणाऱ्या समाजकंटकाचा शोध घेऊन ताबडतोब बंदोबस्त व्हावा यासाठी सरपंच राजू मगदूम यांनी आमदार अशोकराव माने, हातकणंगलेचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने, शेतकरी, ग्रामपंचायत सदस्य यांची ग्रामपंचायत कार्यालयात बैठक पार पडली. यामध्ये ऊस जाळणाऱ्या गुन्हेगाराचा शोध घेऊन त्याला कडक शासन करण्याबरोबरच ज्या शेतकऱ्यांचे ऊस जळून नुकसान झाले आहे त्यांना पीक विमा सुविधा मिळण्याबाबत चर्चा झाली. यावेळी हातकणंगले पोलीस आणि ग्रामपंचायतकडून अशा समाजकंटकांचा कायमचा बंदोबस्त करण्याबाबत योग्य ती पावले उचलणार असल्याची माहिती सरपंच राजू मगदूम यांनी दिली आहे. अनिल पाटील, उमेश जोग, जिनगोड पाटील, अविनाश माने, शरद पाटील, सुनील माने, अण्णा पाटील, नंदकुमार शिंगे, मायाप्पा रुपणे, नितीन कांबळे, अंकुश चव्हाण, अभिषेक मगदूम, शीतल भरमगोडा, मायाप्पा जोग, अमोल मगदूम, महावीर पाटील यांच्यासह ऊस उत्पादक शेतकरी वर्ग उपस्थित होता.
या गोष्टीमध्ये लक्ष घालणं का काळ सोकावतो. आज आपण थांबलो तर पुढं पण ते गोष्टी घडू शकतात आणि म्हणून त्यासाठी सातत्यानं त्याचं उपाययोजना काय करायची, ते घडू नये म्हणून काय करायचं, यासाठी आपण सतर्क राहणं गरजेचं आहे. खरं वास्तविक आज मी देखील मगाशी म्हटलं, ऊसाला देखील विमा आला पाहिजे. विम्याच्या माध्यमातून आपल्याला त्याचं जागृती केली पाहिजे, शासनावर दबाव आणला पाहिजे. इतर पिकाला तुम्ही जसं विमा कंपनी विमा तुम्ही देता तसं ऊसाला देखील द्या. अनेक ठिकाणी घडतात. आता इथं थोड्या कमी प्रमाणात असतंय, आता आपल्याकडं थोडं जास्त झालं आणि कशामुळे झालं आहे याचा देखील अभ्यास करणं गरजेचं आहे. काही मंडळी जाणून बुजून करत असतील काही कारण नसताना, आणि म्हणून त्याचा देखील शोध लावणं, त्याचा देखील अभ्यास करणं गरजेचं आहे. मी आता येत्या विधानसभेमध्ये मी परवा <clears throat> याचे लोक उपोषणाला बसले होते, पूर परिस्थितीमध्ये इथं पैसे मंजूर आहेत, पण ते काही तांत्रिक कारणामुळे देत नाही आणि लोक एवढे नाराज झालेले आहेत. म्हणजे पिकाचे नुकसान, हे जर पूर परिस्थितीचे नुकसान झाले पिकांचं, त्या शेतकऱ्यांना पैसे मिळायला पाहिजेत, ही भूमिका आम्ही मांडली. ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलंय त्याला पैसे मिळाले, म्हणजे ज्याचं भोवतीनं पाणी आहे घरात नाही आणि त्यांना आपण शिफ्ट केलं होतं, त्यांना पैसे मिळायला पाहिजेत, ही आमची भूमिका होती. आणि तो विधानसभेत प्रश्न मांडला, जोरातपणे त्याच्यावर चर्चा झाली आणि आता ते सगळे पैसे मिळाले, सगळ्या लोकांना पैसे मिळाले.
मिळाले. मिळाले. मिळाले.
या लोकांनी मिळाले नाहीत साहेब अजून.
हा.
पाठीमागे नाव घेऊन सुद्धा साहेबकडे कंप्लेंट केली ती पोलीस स्टेशनला, पण त्यावेळेला जरा ते वेगळी परिस्थिती, ते दाद घेतली नाही, गेली नाही. त्यावेळेला काय झालं, थोडंसं अडचणीचा विषय तयार झाला म्हणून तो तसाच राहिला. तर आत्ता ज्यांचं जळलंय किंवा जळलं नाही अशा कित्येक साहेब म्हणतात, तर आपल्याला आता तुम्ही नुसतं आता कुठलाही सरपंच असा कोण म्हणणार नाही की बाबा मी स्वतःहून कंप्लेंट द्यायला तयार आहे आणि तुम्ही नावं सुचवा का.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर सरपंचाला कसं आहे, गावातलं वैर कुणाला घ्यायचं नाही, ही परिस्थिती सरपंच असते. पण तो एवढं धाडसानं बोलायला आहे, त्याला तुम्ही आणि आम्ही मिळून साथ द्यायची फार मोठी गरज आहे. आणि जर साथ यावेळेला दिलो नाही आणि परत जर आपण न साथ देता थांबलो आणि परत ऊस जळकाट जर चालू झालं तर साहेब म्हणणार काय, तुम्ही लोक कसे आहे, दुसऱ्याच्या दगडानं का आपला हे मारायला पाहिजे, आपलं नको. असे तुमची जर भूमिका कायम
तुम्ही फिर्याद द्या, मी डायरेक्ट गुन्हा दाखल करतो, त्याशिवाय ते कमी होणार नाही. हा एक पहिला मुद्दा आहे. म्हणजे त्याचं इन्व्हेस्टिगेशन जे आहे त्याच्याप्रमाणे चालू होईल. जे आपल्याला नावं आहेत आणि जे संशयाच्या पूर्ण ह्याच्यात आहेत त्याची नावं देऊन टाका, मी गुन्हा दाखल करून टाकतो. आणि दुसरा मुद्दा जो आहे इन्व्हेस्टिगेशन, तर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्हाला हे क्लिअर कट झालेलं आहे, तुम्ही इथली लोकल टोळी ह्या वर्षापासून बंद करून टाका. फायनल हे लाड बंद करून टाका गावातल्या टोळींचा. ह्याच्यामुळे ह्या सर्व प्रकार घडलेला आहे. आतापर्यंत मी कुठंच एवढं फिरून आलो अख्खा महाराष्ट्र, या असल्या टोळ्या कधी मी पाहिल्या नाही. हे ऊस जळलेलं आणि हे जळलेलं आहे. बरेच शेतकरी बी ह्याला थोडे सपोर्टिव्ह आहेत, आमचं इन्व्हेस्टिगेशन सांगतंय. तुम्ही जे म्हणताय ना, तर बरेच शेतकरी बी काही सपोर्टिव्ह आहेत, काही शेतकऱ्यांच्या बरोबर टोळ्या सपोर्टिव्ह आहेत. पण मी म्हणतो हे ह्याला आणि त्याला हात करण्यापेक्षा सरळ सरळ हे लोकल जे टोळ्या करून ठेवलेल्या तुम्ही गोजरवाण्या, त्या बंद करून टाका. बाहेरच्या टोळ्या येऊ द्या, आम्ही स्वतःसारखं सरळ करू. त्याला मग कोणाचा फोन बी येणार नाही आणि कोणाचं काही येणार नाही. मग आम्हाला त्यांना माहिती आहे, त्यांचं रेकॉर्ड असल्याशिवाय आम्ही त्यांना घेत नाही. त्यांचं पूर्ण रेकॉर्ड आपल्याकडं.
आदरणीय बापू मुंबईमध्ये होते आणि त्यावेळेला फोन करून माहिती घेतली आम्ही सांगितलं की असं असं आम्ही हातकणंगले पोलीस स्टेशनचे PI साहेब आणि चव्हाण साहेब यांना सांगितलं आहे आणि त्या हिशोबाने त्यांनी आम्हाला सगळी मदत करायला आणि बऱ्यापैकी सगळे त्यांच्याकडे संशयितांची आम्ही नावं दिल्या. तर परत काल बापूंचा फोन आला की मी उद्या दुपारी 3 ते 3:30च्या दरम्यान मी माणगाव ग्रामपंचायतीमध्ये येणार आहे आणि येताना मी PI साहेबांना पण मी निरोप देणार आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचा ऊस जळाला आहे त्या सगळ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बोलवून घ्या, मी त्यांच्यावर चर्चा करतो आणि हा ऊस जळायचा जो प्रकार आहे हा कायमस्वरूपी थांबला पाहिजे आणि याच्यावरती काय तर आपण उपाययोजना करूया. आणि उद्या मी दुपारी 3 वाजता मीटिंगसाठी येणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचा ऊस जळाला ते सगळी शेतकरी आणि तुम्ही प्रमुख लोक सगळे थांबा, मी आणि PI साहेब येतो असं काल त्यांनी अचानक मला रात्री निरोप दिला होता. रात्री निरोप दिल्यानंतर व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण सगळीकडं बातमी दिली आणि सकाळी प्रमुख प्रमुख लोकांना सगळ्यांना फोन करून आपण या ठिकाणी निरोप दिला. बापू, गेल्या अनेक वर्षापासून हे ऊस जळीताचं आमच्याकडे चालू आहे. प्रत्येक वर्षी
माणगावातील जवळजवळ 101 टन ऊस शेतकऱ्यांचा अज्ञाताकडून काही वीज वितरण कंपनीच्या चुकीमुळे शॉर्ट सर्किट होऊन जळालेला आहे. जवळजवळ 50 एक शेतकऱ्यांचा 100 एकर ऊस जळाला असून कारखान्यामार्फत जर त्या ऊसाचा हिशोब केला तर एका एकरामध्ये जर 60 टन धरलं तर 60,000 टन हा 6,000 टन हा ऊस शेतकऱ्यांचा जळालेला आहे आणि कारखान्याकडून त्या ऊसाच्या 10% कपात केली जाते, म्हणजे 6,000च्या 10% म्हणजे 600 टन ऊस हा शेतकऱ्यांचा नुकसान भरपाई झालेला आहे, नुकसान झालेलं आहे. आणि 600 टनाचा जर आज 3,300 रुपये प्रमाणे धरले तर जवळजवळ 20 लाखाच्या आसपास माणगाव येथील शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय नाजूक झालेली आहे. खरं तर शेतकरी शेती हा व्यवसाय आता परवडत नाही, कारण लागवडीचे दर, पाण्याचे दर, त्याचप्रमाणे मजुरांचे दर हे अतिशय वाढलेले असून त्या प्रमाणात ऊसाला, शेतीला, ऊसाला दर मिळत नाही आणि त्यात जर हा ऊस जळाला तर शेतकऱ्यांना जो मिळणारा नफा आहे हा पूर्णपणे नफा हा कारखान्याला मिळतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी याची गांभीर्याने विचार करून आपण पोलीस स्टेशनला याची रिसर तक्रार देऊन अज्ञाताविषयी शोध घेण्याविषयी पोलीस स्टेशनला कळवावी ही विनंती.
आपल्या हातकणंगले तालुक्यातील माणगाव गावात गेली 2 वर्षापासून शेतकऱ्यांचा ऊस जळतोय आणि यासाठी सातत्यानं या गावचे लोकप्रिय सरपंच राजू मगदूम साहेब यांनी प्रयत्न केलेले आहेत, परंतु मध्यंतरी काही थोडे दिवस थांबला आणि परत ते चालू झालेलं आहे. तर त्या दृष्टीनं आज आपल्या पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर मेमाने, आमचे काका महावीर पाटील आणि सगळेच इथं आज बसून शेतकरी सगळे जमले आणि शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचा आम्ही आदेश दिलेला आहे. आणि मगदूम साहेबांनी सांगितलं आहे, जे ज्यांनी ऊस पेटवलेला आहे असं निष्कर्ष निघतोय अशा लोकांची नावं पोलीस स्टेशनकडे दिलेले आहेत. तथापि मी स्वतः ती कंप्लेंट द्यायला तयार आहे असं धाडसानं सरपंच साहेबांनी शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. आणि इथून पुढं जरी ते गोष्टी घडू नयेत, सातत्यानं सामान्य शेतकऱ्यांचं ऊस जळाल्यानंतर ते उत्पन्न साधनच गेल्यानंतर त्यांनी करायचं काय हा प्रश्न त्यांच्यासमोर आहे, आमच्यासमोर आहे. आणि म्हणून पुढं ते अशा पद्धतीचं कुठल्याही प्रकारची गोष्ट घडू नये म्हणून त्यांना जाणीव होण्यासाठी पोलीस स्टेशननी त्या जबरदस्तीनं लक्ष घालून जे संशयित लोक आहेत संशयित लोकांना तात्काळ कारवाई त्यांची करावी असं आमची सर्वांची मगदूम साहेबांची मागणी आहे आणि पोलिसांनी देखील ते मान्य केलेलं आहे. आम्ही ताबडतोब त्याच्याबरोबर राहू आणि हे निष्पन्न झालेल्या लोकांना त्यांच्यावर कारवाई करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. माझं असं मत आहे, आम्ही सर्वांनी असं ठरवलेलं आहे की उसाला देखील विम्यामध्ये संरक्षण द्यावं. शासनाने इतर पिकावर जे विम्याला संरक्षण दिलेलं आहे तसं उसावर देखील द्यावं अशी आमची मागणी आहे. आणि जर ते झालं नाही तर अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडून उसाला याच्यामध्ये समावेश करून घ्यावं विम्यामध्ये, तरच शेतकऱ्यांचं नुकसान वाचणार आहे. यात एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर ऊस जळाला, त्याचं नुकसान झालं तर त्या लोकांनी जगायचं कसं हा प्रश्न आहे. आणि मग त्या दृष्टीनं ही वाचा फोडण्यासाठी मगदूम साहेब, आमचे सरपंच साहेब पुढं आलेले आहेत. त्यामुळे त्या दृष्टीनं आपण पाठपुरावा करणार आहोत आणि त्या लोकांना धीर देण्याचं काम आमचं आहे.
शिवसिद्ध न्यूजसाठी माणगावहून शिरीष मधाळे.